तर पुण्यासह रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पुणे वेधशाळेकडून रेड अलर्ट जारी करण्यात आला असून रायगड आणि रत्नागिरीमध्ये मुसळधार पावसाची शक्यता येत्या काही तासांमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. तसंच वादळी वाऱ्यासह इथं मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज आहे हवामान खात्याचा. तसंच हवामान खात्यानं या भागांमध्ये सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
पुणे शहरासह जिल्ह्याभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जो आहे तो मागील काही तासांपासून कोसळताना पाहायला मिळतोय. अगदी पुणे शहरासह पुणे जिल्ह्याभरात मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जो आहे तो सध्या दाखल झालेला आहे. मान्सून जो आहे तो वेळेच्या आधी दाखल झालेला आहे आणि त्यामुळे पावसामुळे जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये सगळं चित्र जे आहे ते बदललेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण आता पुण्यातील नदीपात्रा परिसरामध्ये आहोत आणि नदीपात्र परिसरामध्ये पावसाने एंट्री केल्यानंतरची ही सगळी दृश्य जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. अद्याप खडकवासला धरण भरलेलं नाहीये, त्यामुळे पाण्याचा प्रवाह जो आहे तो खडकवासला धरणातून होत नाहीये, परंतु बारक्या बारक्या कॅनलच्या माध्यमातून असेल किंवा छोट्या छोट्या गल्ल्यातून जे जे ओढे या नदीला मिळतात तिथून पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये येताना पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे पुणेकरांचे देखील मोठे हाल या सगळ्या पावसामुळे होत आहेत, कारण का मागील काही दिवसांपासून असं सांगितलं जात होतं की कदाचित जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये तीन किंवा चार तारखेला मान्सून दाखल होईल, परंतु वेळेआधीच जो आहे तो मान्सून मे महिन्यामध्ये दाखल झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. पुणे शहराला पुढील चार तासांसाठी रेड अलर्ट देखील देण्यात आलेला आहे, कारण का ज्या पद्धतीने पाऊस मागील काही दिवसांपासून पडतोय तो मोठ्या प्रमाणामध्ये कमी वेळामध्ये बरसताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे पुणे शहराला जो आहे, पुणे जिल्हा असेल किंवा पुणे जिल्ह्याच्या आजूबाजूचे जे की रायगड जिल्हा आहे, या जिल्ह्यांना जो आहे तो हवामान विभागाकडून पुढील चार तासांसाठी रेड अलर्ट दिलेला पाहायला मिळतोय. ज्या ज्या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या नुकसान जे आहे ते या पावसामुळे झालेलं आहे, तर याचे पंचनामे करून यांना भरपाई जी आहे ती दिली जाईल अशा प्रकारचं मत देखील या सरकारकडून जे आहे ते व्यक्त केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.